अ, मी प्रदीप भोसले आणि तुम्ही बघताय निसर्गाशी असलेली माझी नाळ. ज्याप्रमाणे अ, दोन दिवसापूर्वी आपण अ, भटकंती करत असताना अ, प्राण्यांची पिण्याची पाण्याची कशी प्रकारे अ, दुर्व्यवस्था आहे ती तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ टाकून अ, दाखवली किंवा अ, व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. मित्र हो, दोन दिवसापूर्वी मी ज्याप्रमाणे जंगलामध्ये भटकंती करत असताना अ, पानवाटा आहे ज्या प्रत्येक जंगलामध्ये मी गेलो त्या ठिकाणी ही प्रा पानवाटा आहे, परंतु अशा कडाक्याच्या उन्हामध्ये रोज एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस अशा डिग्री सेल्सिअस ऊन असलेल्या कडाक्याच्या अ, उन्हामध्ये ज्याप्रमाणे जंगलामध्ये एकदम तुळीत असलेले हे जंगल तुळीत असलेले हे जंगल त्याप्रमाणे असलेला त्या त्यामध्ये असलेला एक पानवाटा, घन मोठं जंगल आहे ते, त्यामध्ये असलेला पानवाटा पानवाटा बघितलं मित्र तर मला कोरडा दिसला. हर एक जंगलामध्ये पानवाटे आहेत, परंतु डिपार्टमेंट असो किंवा प्रशासन असो त्यांना सांगण्याची माझी एक अ, कळकळीची विनंती आहे. अ, मायबाप सरकार, अ, माझी एक विनंती आहे की ज्याप्रमाणे पानवाटे आहेत परंतु त्या ठिकाणी पाणी नाही, त्या ठिकाणी पाणी टाकण्याची अत्यंत गरज आहे. कारण की अ, जे त्या ठिकाणी एक अधिवास करत असलेले जे प्राणी आहेत, अनेक वन्यजीव प्राणी आहेत, त्या ठिकाणा त्या प्राण्यांना पिण्याच्या पाण्यासाठी ज्या ठिकाणी गावोगाव भटकंती करावी लागते ते करण्याची अ, गरज भासणार नाही. त्यामुळे अ, अशा कडाक्याच्या उन्हामुळे असो किंवा त्यांच्या गैरसोय, पिण्याच्या पाण्याच्या गैरसोयीमुळे प्राण्यांनी जंगलात थारा न घेता गावोगावी फिरतात, जंगल गा शेतात सुद्धा फिरतात. अशा ह्या सर्व गोष्टीमुळे सरकारने अ, ज्या ठिकाणी पाणवठे आहेत किंवा ज्या ठिकाणी जंगलामध्ये पाणवठे आहेत, जो जिथपर्यंत हा व्हिडिओ जात आहे, ज्या ठिकाणी पाणवठे आहेत त्या ठिकाणी जंगलामध्ये हर एक पाणवठ्यामध्ये दोन दिवसाला असो आठवड्याला असो पाणी टाकण्याची गरज आहे, परंतु सरकार टाकत नाही किंवा डिपार्टमेंट टाकत नाही. माझी कळकळीची विनंती कळकळीची विनंती अशा सर्व गोष्टीमुळे एक एक प्राणी अशा पाण्याच्या गैरसोय सोयीमुळे किंवा अ, झपाट्याने होत असलेल्या वृक्षतोडीमुळे जो अ, एक एक प्राणी अ, संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे, नामशेष होण्याच्या मार्गावर आहे, तर तो तिथं थांबेल. झपाट्याने होत अस वृक्षतोड होत असलेल्या झपाट्याने होत असलेल्या वृक्षतोड ह्या कारणामुळे जो प्रकारे आपल्याला दुष्काळ पडतो, ज्या दुष्काळ पडतो ह्या सर्व गोष्टीमुळे ऊन वाढत असतं. तर मित्रांनो, आज प्राणी वाचला तर आपण पुढची पिढी आपण चांगल्या प्रकारे बघू शकतो. आज झाडं वाचली तर पुढची पिढी अ, जंगल आहे ही बघू शकतं. नाहीतर ज्याप्रमाणे नरेंद्र मोदी साहेबांनी चिन चित्ते ह्या बाहेर देशातून आणले, त्याचप्रमाणे आपल्याला एक एक प्राणी, आज हयात असलेला प्राणी, एक एक प्राणी आपल्याला बाहेरून आणावं लागेल, ह्या जी अ, आणावं लागेल, ह्या ही सर्व गोष्ट गरज ही पडू नये. ह्या सर्व गोष्टीकडे आजच तुम्ही प प्रयत्न करा. हा ह्या सर्व गोष्टीकडे तुम्ही आजच अ, बोट उठवा. ह्या सर्व प्राण्यांना पाणवठ्याच्या ठिकाणी, जंगलामध्ये असलेल्या पाणवठ्याच्या ठिकाणी त्यांची पाण्याची सोय व्हावा.
दोन दिवसापूर्वी प्राणी जनगणना झाली, त्यामध्ये काही विभागाचे मी रिपोर्ट बघितले तर मीडियाच्या माध्यमातून काही रिपोर्ट बघितले तर गेल्या वर्षीप्रमाणे झपाट्याने कमी होत असलेली ही प्राण्यांची संख्या, एक एक प्राणी नाम नामनोश होत असलेले हे प्राणी हे वाचवायचे असतील आणि ते आहेत, निसर्ग ही संतुलित चालायचं असेल, निसर्ग पर्यावरण हे चांगल्या प्रकारे सांभाळायचं असेल तर मित्र हो हा व्हिडिओ शेअर करण्याची गरज आहे. आणि दुसरी गोष्ट, प्राणी वनस्पती हे जगवणे हे टिकवण्याची गरज आहे आज आहे, नाहीतर पुढील पिढी ही अशा झपाट्यामध्ये आणि एकदम दूषित वातावरणामध्ये पुढील पिढी ही त्यांना वावरावं लागेल. पुढील पिढीसाठी भरपूर असा त्रास त्यांना सहन करावा लागेल निसर्गाच्या मार माध्यमातून. तर माझे मित्र हो, निसर्ग देव आहे, निसर्गाची सांभाळण्याची गरज आज आहे, प्राणी सांभाळण्याची गरज आज आहे. प्राणी असला, निसर्ग असला तर ही संतुलित चालणार आहे, नाहीतर मित्र हो अशी पुढील दहा वर्ष, दहा असो, पंधरा असो, पन्नास वर्षापूर्वी नं पन्नास वर्षानंतर जी परिस्थिती ह्या पृथ्वीवर किंवा आसपास ह्या होणाऱ्या परिसरावर जी परिस्थिती निर्माण होईल ती अश अचानक भयानक परिस्थिती निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो तुम्हाला सर्वांना आज प्रयत्न करायचा आहे, निसर्ग वाचवायचा आहे, निसर्ग वाचवायचा आहे. तर मित्रांनो एवढंच मी सांगतो.